मागील महिन्यात झालेल्या पावसामुळे केसनंद गावामधील दुकाने आणि घरांमध्ये पाणी शिरून नागरिकांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले होते. या संदर्भात येथील ग्रामसेवक आणि तलाठी यांनी महसूल विभागाला पंचनामा करून अनधिकृत प्लॉट धारकांवर कारवाई व्हावी व नागरिकांना भरपाई मिळावी असा अहवाल दिला होता. वाघोली ते केसनंद रस्त्या शेजारील ओढ्यांमधील पाणी वाहून जाण्याकरिता ग्रामपंचायत केसनंदने चारी खणून त्यांमध्ये कोणतीही पाईपलाईन न टाकल्यामुळे अपघात होण्याचा धोका असून शासनाकडूनही अद्याप कोणतीही भरपाई न मिळाल्यामुळे पुन्हा अतिवृष्टी झाल्यास येरे माझ्या मागल्या अशी परिस्थिती होणार आहे. या संदर्भात कधी न्याय मिळणार की पुन्हा घरामध्ये पाणी शिरणार अशी भीती नागरिकांना लागून राहिलेली आहे. वेळेत उपयोजना न झाल्यास आंदोलनाचा इशारा वंचित बहुजन आघाडीचे पुणे जिल्हा उपाध्यक्ष अमोल गायकवाड यांनी दिलेला आहे.
केसनंद गावातील ग्रामपंचायत प्रशासनाने जो काही दिखाव्याचा या ठिकाणी चारे खोदीचा कार्यक्रम केला आहे, हा कार्यक्रम इतका खालच्या थराला जाऊन केला आहे. फक्त नागरिकांना या ठिकाणी दिखावा करून दाखवलेला आहे की आम्ही डोंगराकडून येणारे जे काही पाणी आहे हे जुने पूर्वी जे काही नाल्यांनी जात होते, केसनंद गावामधून जे काही ओढे होते, नाले होते, यातून त्याचा प्रवाह होत होता. हा येणाऱ्या का काळामध्ये बिल्डर असतील, डेव्हलपर्स असतील, या लोकांनी ते ओढे नाले बुजवलेले आहेत आणि हे बुजवलेले ओढे नाले त्या ठिकाणी ग्रामपंचायतनी चारीच्या माध्यमातून त्या ठिकाणी खुले करण्याचं या ठिकाणी गावाला जे काही डोळ्यांना थुकपट्टी लावण्याचं काम केलं आहे, हे तुम्ही आज या व्हिडिओच्या माध्यमातून, पत्रकारांच्या माध्यमातून, आपल्या स्टार न्यूजच्या माध्यमातून तुम्ही पाहू शकता. हे ओढे नाले फक्त दिखाव्याचं काम केलेलं आहे. या ठिकाणी कुठे त्याच्यामध्ये नळी टाकलेली नाही किंवा त्या ठिकाणी जे काही चेंबर आहेत ते झाकलेले नाहीत आणि हे जे पाणी येणार आहे हे पाणी फक्त ओव्हरफ्लो होऊन रोडच्या माध्यमातून ते गावामध्ये जात आहे. तुम्ही मला सांगा, काही दिवसापूर्वी जे आलेल्या पाण्यामुळे जर काही दहा पंधरा गावा घरातील पाणी गेलं होतं, हे पाणी जर आता पूर्ण केसनंद गावातील घरांमध्ये गेल्यानंतर हे वडे वडे नाले खऱ्या अर्थाने खुले करतील का, त्याला नळ्या टाकतील का, त्या ठिकाणी असलेले चेंबर बंद करतील का, हे काय चाललंय? म्हणजे एक साधारणतः आता हा पाऊस होऊन जवळजवळ पंधरा वीस दिवसाचा कालावधी गेला आहे, पण या ठिकाणी ग्रामपंचायत प्रशासनाने जे काही थूकपट्टी लावण्याचं काम केलं आहे, हे थूकपट्टी लावण्याचं काम अजून देखील कंप्लीट झालेलं नाही आहे. म्हणजे ग्रामपंचायत या ठिकाणी पूर्ण गाव पाण्याच्या खाली जावं या प्रतीक्षेत आहेत की काय, हेच काय या ठिकाणी कळायला कोणाला मार्ग नाही आहे. आणि जे काही या ठिकाणी महसूल विभागाकडून जे काही स्थळ पाहणी झाली त्याचा देखील कुठलाही या ठिकाणी अजून नागरिकांना त्या ठिकाणी कुठलाही खर्च भेटलेला नाही. त्याबद्दल आम्ही ग्रामसेवकाकडे विचारणा केली तर ग्रामसेवकांनी सांगितलं की आम्ही त्या ठिकाणी स्थळ पाहणीचे जे काही रिपोर्ट आहेत हे रिपोर्ट आम्ही महसूल विभागाकडे पाठवलेले आहेत, पण महसूल विभागाकडून आम्ही कसल्याही प्रकारे या ठिकाणी आम्हाला त्या ठिकाणी पत्र आलेलं नाही किंवा कोणत्याही गोष्टीची विचारणा झालेली नाही आहे. म्हणजे तुम्ही पाहू शकता हे कारभार असा चालला आहे की आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय. मित्रांनो, मला एकच सांगावंसं वाटतंय, या ठिकाणी भास्करराव पेरे सरपंच साहेब, त्या ठिकाणी मंगेश साबळे सरपंच साहेब, हे गावाला एक एकच सरपंच लाभले, त्यांनी गावाचा कायापालट केला. पण
Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Pune.